फडणवीस ने ये कहा कि कल को अगर कोई कुत्ता मेरे गाड़ी के नीचे आ जाएगा, फिर भी ये लोग मेरा इस्तीफा मांगेंगे।
नहीं, ये क्या कहूँ, कहने के लिए कुछ शब्द नहीं है। अगर उनके ऊपर जब कुछ कोई बीतेगी बात देवेंद्र फडणवीस जी के ऊपर, मैं नहीं चाहता कि उनके ऊपर ऐसी बात बीते, लेकिन अगर बीतेगी तो फिर उनकी भावना क्या होगी। और जो भी गृहमंत्री अपने राज्य में जनता का संरक्षण नहीं कर सकता, कुत्ता तो वफादार होता है, ये तो लोमड़ी की जैसे है, ये गृहमंत्री तो लोमड़ी के जैसे है। लोमड़ी का मतलब जानते हो आप?
उद्धवजी, काल उपमुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया देताना असंही म्हटलंय की झालेला प्रकार हा अत्यंत गंभीर आहे, पण यामागची कारणं हीही शोधली गेली पाहिजेत. काही अंतर्गत वाद आहेत, कारण गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड प्रकरणातही जमिनीचे व्यवहार होते, राजकीय स्पर्धा होती आणि या प्रकरणातही राजकीय स्पर्धा आणि काही व्यवहार आहेत असेही दिसून येत आहे किंवा अशी चर्चा आहे.
ओके, ठीक आहे, बरं, मग तसंच मग गणपत हे साफ झूट आहे आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो, यांची बेबंदशाही आहे. एक तर यांना हा कारभार झेपत नाही आहे, जमत नाही आहे. अभिषेक घोसाळकर आणि तो जो कोण तथाकथित गुंड ज्याचा सत्कार कोश्यारी राज्यपाल असताना तो फोटो आहे, त्यांच्या आजूबाजूला कोण होते ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका मी समजू शकतो की त्यांनी अशीच भूमिका घेणं गरजेचं आहे, कारण त्या फोटो पुरेसा बोलका आहे. तो तुमच्याकडे फोटो आला नसेल तो फोटो आम्ही तुम्हाला देऊ. अगदी मोठ्या सन्मानपूर्वक त्या मॉरिसचा सत्कार होतोय आणि बाजूला कोण उभा आहे ते बघा, आणि ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका उलटं मग मॉरिस आणि त्यांचे काही धागेदोरे होते का हे आता बघण्याची गरज आहे. पण अभिषेक घोसाळकर आणि त्यांची अशी कोणतीही दुश्मनी नव्हती, वाद नव्हता. निवडणुकीला उभं कोणी राहू शकतं, अपक्ष पण राहतात, पण खून केल्यानंतर आत्महत्या का झाली? जर सुडाची भावना असेल तर एखादा माणूस का म्हणतो, कधी एखादा माणूस टोकाची भूमिका का घेतो, खून करण्यापर्यंत का जातो? एक तू तरी राहशील तर मी तर राहील, पण त्याची हत्या होते आणि स्वतःही आत्महत्या करतोय, मग नेमका याच्यात काय काळबेर आहे?
गणपत
मॉरिसचा
आणि उलट उलट
याच्या मागे दुसरा कोणी असेल तुमचा आरोप आहे का?
गायकवाड प्रकरणात
उलट एकच मिनिट, मग तो जो फोटो आहे कोश्यारी त्या मॉरिसचा सत्कार करतात, त्या फोटोत असणाऱ्या सगळ्यांच्या याच्याशी काही धागेदोरे आहेत का ते पण बघा.
असे फोटो काल
मॉरिसच्या
असीम सरोदे की गाड़ी पर
असे फोटो
मागे
असीम सरोदे की गाड़ी पर हमला हुआ, क्या आपकी उनसे बातचीत हो पाई है?
नहीं, काय
हिंदी में जानना चाहेंगे, लोकसभा चुनाव की लगातार बात हो रही है, अमित शाह द्वारा ये कहा गया है कि ये चुनाव इंडिया बनाम एनडीए का नहीं होने वाला है।
क्या क्या क्या?
अमित शाह का बयान है कि चुनाव एनडीए बनाम इंडिया वर्सेस बिल्कुल नहीं है, ये आतंकवाद के साथ बातचीत और आतंकवाद खत्म करने वालों के लिए है।
नहीं नहीं, बिल्कुल बराबर है, उनका कहना बराबर है. ये तानाशाही के खिलाफ लोकशाही, ऐसा ही चुनाव है. तानाशाही हटाओ, देश को बचाओ, बिल्कुल सही कहा उन्होंने. अभी अभी कुछ लोग सुधर रहे हैं, उनमें से शायद एक है ये है.
गोळीबाराच्या घटनेमध्ये दुसरा कोणीतरी
मुख्य सूत्रधार आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
असू शकतो, कारण ही केस वाटते तेवढी सोपी दिसत नाही आहे की नुसतं त्यांनी गोळ्या घातल्या आणि स्वतःला गोळी घालून घेतली, हे एवढं काही सोपं नाही आहे. कारण जवळून जर का त्याला गोळी घातली जाऊ शकते. जे अगदी सुपारी किलर असतात ते जवळूनच गोळ्या घालतात, तसं त्याला मॉरिसला घातली असेल कोणीतरी.
नाही, पण जसं गणपत गायकवाड प्रकरणातलं CCTV footage बाहेर आलं, तुमची मागणी आहे का या प्रकरणातलंही CCTV footage बाहेर
सर, विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केलेला आहे की
ते आलं ना थोडंसं बाहेर, पण त्याच्यामध्ये ते पूर्ण नाही आलेलं.
आलं पाहिजे?
गणपत गायकवाडच्या याच्यामध्ये कोणी तुम्ही मागितलेलं का फुटेज? नव्हतं. आमचं निवडणुकीच्या वेळेचं अंतर्गत निवडणुका झाल्या त्याचं फुटेज कोणी मागितलं नव्हतं, तरीसुद्धा यांनी निकाल दिला. मग हे फुटेज आम्हाला बाहेर काढावं लागलं. हे एका काही तासामध्ये हे फुटेज बाहेर आलं, कारण ते त्यांच्या सोयीचं होतं. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण फुटेजमध्ये मॉरिस त्यांना गोळी घालताना असं फुटेज नाही आहे. गोळ्या जात्या तो अभिषेक बिचारा जखमी होऊन पडलाय हे कळतंय, आणि मॉरिस आत्महत्या करतानाचं फुटेज आहे का? मला असेल नाही, मॉरिस आत्महत्या करतानाचं फुटेज असेल तर ते यावं, म्हणजे याच्यावरती काय तो निकाल लागेल.
नाही, जे आहे ते फेसबुक लाईव्हचं फुटेज आहे.
सर, विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केला आहे की जे विरोधी पक्षांनी आरोप केलेला आहे पक्षनेत्यांनी की जे प्रवक्ते आहेत ते प्रवक्ते या हत्येच्या मागे असण्याची शक्यता आहे, मग तो
उद्धवजी, आणखीन एक उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
मला नाही माहीत,
पुरुष असेल किंवा महिला असेल.
मला नाही माहीत त्यांनी.
मॉरिसचं कनेक्शन.
संजय राऊत वारंवार एक्सपोज करत असंख्य असं गुंडांचे फोटो मुख्यमंत्र्यांबरोबर टाकत आहे, मात्र त्यांच्यावर अजून कारवाई का होत नाही मग?
हो, आज पण दिला त्यांनी कारवाई, कारण ही कोणाची गॅरंटी तुम्हाला कळले?
मुख्यमंत्री गप्प आहेत याच्यावर.
गुंडगिरी करा, काही करा, आम्हाला 400 पार व्हायचंय. 400 पार करणारे तुम्ही जरी खुनी बलात्कारी असलात तरी आम्हाला चालेल, पण आम्हाला 400 पार करा, नैया हमारी पार कर दो, ये मेरी गॅरंटी है, कुछ नहीं होगा आपको.
नाही, पण उद्धवजी, उद्धवजी, या ज्या घटना घडतायत अलीकडच्या काळात गुंडांना बहुतांश राजकीय पक्षांकडून जो राजाश्रय मिळतोय तो कारणीभूत आहे असं तुम्हाला वाटत नाही?
एरवी तुम्ही त्यांच्यावर टीका केल्यावर
असू शकेल, परंतु जे गुंड जे आहेत ते कोणाच्याही पक्षात असोत त्यांना राजाश्रय मिळता कामा नये. आणि जर त्यांना राजाश्रय जर का एवढी वर्ष झाल्यानंतर अचानक या गुंडाने एवढी हिंमत कशी आली? राजाश्रय मिळणं हा एक भाग झाला आणि हिंमत मिळणं हा अधिक एक वेगळा भाग झाला. यांना एवढी मस्ती कशी आली की काही जरी केले, खून पाडले तरी आमचं काहीच बिघडू शकत नाही, ही गॅरंटी त्यांना कोणी दिली?
सर, एरवी तुम्ही
सर, कायदा
ठीक आहे,
टीका केल्यावर मुख्यमंत्री ट्विट करत त्याला प्रत्युत्तर देतात, मात्र आता एरवी
सुव्यवस्था फार गंभीर होत चाललाय सर. कायदा
काय काय
तुम्ही त्यांच्यावरती भाष्य केल्यावर मुख्यमंत्री ट्विट करत किंवा बाईट देऊन त्याला प्रत्युत्तर देत आहेत, मात्र या प्रकरणात ते गप्प आहेत, त्यांनी एक शब्द देखील काढला नाही.
त्यांना ट्विटविट शिवाय दुसरं येतच नाहीये. ते ट्विटविट ते बोलू शकत नाही आणि त्यांना ट्विटविट करण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. त्यांच्याकडे जेव्हा मजकूर लिहून येतो तेव्हाच ते बोलू शकतात किंवा काहीतरी ट्विट करू शकतात.
साहेब, राज्याचे उद्धवजी,
पण जोपर्यंत त्यांच्याकडे मजकूर येत नाही तोपर्यंत ते काही बोलत नाही.
उद्धवजी,
आणखीन काय आहे?
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
संपला विषय.
भारत रत्न दिया जाए बाला साहब ठाकरे जी को, भारत रत्न दिया जाए, भारत रत्न दिया जाए बाला साहब।
मी आता ऐका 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 ऐका, एकच मिनिट, अरे जरा एकच मिनिट, अरे जरा ऐका ना, एकच मिनिट, जरा एकच मिनिट. मी फक्त भारतरत्नबद्दल एवढंच बोलेन की स्वामीनाथन यांना जो भारतरत्न दिलेला आहे याचा अर्थ मी असा लावतो, जर सरकारमध्ये हिंमत असेल तर स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी त्यांनी करावी.